नमस्कार प्रेक्षकांनो, तर मालिकेमध्ये आता खूपच जास्त रंजक वळण आणि गूढ गोष्टी सामोरे येत आहेत. एकांचढ एक ट्विस्ट आणि टर्न्स या मालिकेमध्ये आता आपल्याला पाहायला भेटणार आहे. आपण आता आतापर्यंत पाहिले आहे की एका मुलीने जी ताकद आपल्या आईला शोधण्यासाठी लावलेली होती, आपल्या आईला वाचवण्यासाठी लावलेली होती, ती आता जिंकलेली आहे. आणि अनेक गोष्टी या मालिकेमध्ये आता पुढे घडलेल्या आहेत. आणि आतापर्यंत लपून छपून वागणाऱ्या आणि सगळ्यांपासून पळणाऱ्या आईने आता असं ठरवलेलं आहे की आता समोर यायचं, आता लढायचं. हा निर्णय आता त्या आईने घेतलेला आहे. कारण आता प्रश्न स्वतःपुरता नाही तर आपल्या मुलीचा आहे, तिच्या अस्तित्वाचा आहे आणि तिच्या भविष्याचा आहे. यासाठी आता सरूने हा निर्णय घेतलेला आहे की आता पळणं आणि आता खरी वेळ आलेली आहे ती म्हणजे सामोरे उभे राहून लढण्याची. आणि आता पुढे आपल्या मुलीचा आणि त्याबरोबरच आता मायलेकीची भेट तर झालेली आहे, पण त्यानंतर पुढे काय त्यांचं बोलणं झालं आणि काय निर्णय सरूने आता घेतलेले आहे. आणि हे सगळं बोलून झाल्यानंतर, निर्णय घेतल्यानंतर या दोघी जणी जेव्हा अन्नपूर्णा आजींजवळ पोहोचल्या त्यानंतर काय मोठ्या गोष्टीचा खुलासा झालेला आहे, कोणतं मोठं रहस्य उलगडलं आहे, चला तर मग पाहूया. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. प्रेक्षकांनो, तर आतापर्यंत आपण पाहिलंच होतं की कमळीला वाटतंय की आतमध्ये कोणीतरी माझं व्यक्ती आहे आणि त्याला मला सोडवायलाच हवं. यावरती आता कमळी ऋषीला सांगायला लागते की ऋषी सर, आपण जर दोघं जण आतमध्ये गेलो तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि म्हणून म्हणून मला असं वाटतं की दोघांनी आपण जाण्यापेक्षा आपण एक काम करूया, मी एकटीच आतमध्ये जाते आणि तोपर्यंत तुम्ही पोलिसांना बोलून घेऊया, कारण की कामिनी आजी खूप जास्त डेंजर आहे आणि त्यांचे गुंडे सुद्धा आहे. आणि या सगळ्यांची कल्पना ऋषीला तर आधीच आलेली असते आणि तो म्हणायला लागतो, हे गुंड तर खूपच डेंजर वाटत आहे, पण तुला जर काही झालं तर तू मध्ये गेल्यानंतर. यावरती kamali म्हणायला लागते की तुम्ही माझी काळजी करू नका आणि मी माझी काळजी घ्यायला समर्थ आहे आणि तुम्ही इथे थांबण्यापेक्षा तुम्ही लवकरात लवकर पोलिसांना घेऊन या आणि दोघं जर आणि त्याबरोबरच आपण दोघंही इथे जर अडकलो तर पुन्हा प्रॉब्लेम होऊ शकतो. मग आता ऋषी पोलिसांना बोलवायला जातो आणि त्यानंतर ज्या वेळेला kamali आतमध्ये येते, कामिनीला ज्या वेळेला तिने कोणाला तरी मारताना पाहिलेलं असतं, म्हणजे तिने आतापर्यंत तरी माहिती नसतं की ती बाई नेमकी कोण आहे, म्हणजे तिची आई आहे ते कमळीने पाहिलेलं नसतं. आता कामिनी आता पुढे कामिनीपासून त्या बाईला वाचवण्यासाठी kamali आता पुढे येते आणि ती कामिनीला ढकलून देते आणि यानंतर आता कामिनीला खूप जास्त राग येतो आणि ती म्हणायला लागते, दरवेळेला ही मुलगी माझा डाव विस्कटण्यासाठी यायलाच हवे का? आणि त्यानंतर पुढे कामिनी खूपच जास्त रागवलेली असते आणि तिच्यावरती हल्ला करायला लागते. ज्या वेळेला कामिनी कमळीवरती हल्ला करायला लागते तेव्हा kamali ठाम निश्चय करते की काहीही झालं तरी मी या गोष्टीचा, जी गोष्ट कामिनी आपल्यापासून लपवत आहे त्या गोष्टीचा उलगडा करूनच राहणार. kamali आणि कामिनी यांच्यामध्ये खूप जास्त मारामारी होते, खूप जास्त हल्ले होतात आणि त्यानंतर आता पुढे सरू उठते आणि कामिनी कामिनीपासून आपल्या मुलीला वाचवण्यासाठी आता सरू उठते आणि लढायला लागते. आतापर्यंत जेव्हा कामिनी सरूच्या मागे हात धुवून लागली होती आणि तिला मारत होती तेव्हा तर सरूने फार काही केले नाही, पण आता आता विषय आपल्या मुलीचा आहे हे समजल्यानंतर एक आई एक आई आपल्या मुलीला वाचवण्यासाठी खंबीरपणे उभी आणि जेव्हा आता आपल्या मुलावरती संकट आलेलं आहे तेव्हा सरू आता उभा राहिलेली आहे आणि ताबडतोब आता ती सरू आता तिथली काठी उचलून कामिनीच्या डोक्यामध्ये चांगलीच काठी घालते आता. आणि आता खरी दोघींची चांगलीच ओळख झालेली असते. म्हणजे आता कामिनी आणि सरू या दोघी जणी एकमेकींच्या समोर उभ्या टाकलेल्या असतात आणि एकमेकीच्या समोर आलेल्या असतात आणि मागून आता सरूने कामिनीच्या डोक्यामध्ये वार केलेला असतो. प्रेक्षकांनो, पुढे आता इथे कामिनी बेशुद्ध पडली असल्या कारणाने कामिनीला काही कळालेलंच नाहीये की सरू सरू आणि kamali मायलेकी आहेत आणि हेच आता इथे खूप मोठा डाव नियतीने खेळलेला आहे. आतापर्यंत सगळे डाव कामिनीच्या साईडने चालू होते, पण आता तिचा डाव खरा तर उलटा पडलेला आहे. आणि ज्या वेळेला ती आता कामिनी कामिनी आता बेशुद्ध पडलेली असते आणि तिला काही समजायलाच मार्ग नसतो की या दोघे जणी मायलेकी आहेत. आणि त्यानंतर तिथे सरूवरती पहारा ठेवणारी जी बाई कामिनीने ठेवलेली होती ती बाई सुद्धा पोलिसांचा सायरन ऐकून तिथून निघून जाते. त्यामुळे आता घाबरलेली ती बाई सुद्धा तिथून पळून गेलेली आहे आता. आणि पुढे ती बाई पळून गेल्यानंतर तोपर्यंत लगेचच सरू आणि kamali या दोघी दोघे जणी एकमेकीच्या समोर आलेले असतात आणि ज्या वेळेला दोघे जणी समोर आलेले असतात त्यावेळेला सरू आता आपल्या हातातील हातातील दंडुका खाली फेकून देते आणि यानंतर kamali आता सरूला आवरते आणि म्हणते, आई काय झालं तुला, तू इथे काय करते आणि ही बाई कामिनी तुझ्यावर का हल्ला करते? मी खरं तर अन्नपूर्णा आजीच्या नातीसनी शोधण्यासाठी इथे आलो होतो, पण हे काय चालू आहे इकडे, हे तर मला काही कळायलाच मार्ग नाहीये, असं सगळं kamali सरू म्हणू लागते. आणि यानंतर आता सरू एक ठाम निश्चय करते. सरू विचार करते की आता बास झालं, बास झालं लपून लपून पळणं आणि बास झालं सगळ्या गोष्टींपासून पळणं, कारण की आता नियती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि यानंतर kamali विचारायला लागते की तुला या कामिनीने का किडनॅप केलेला आहे, माझी आई म्हणून माझी आई म्हणून तुला किडनॅप केला आहे का? कारण की आता कमळीला असं वाटत असतं की कमळीची आई आहे यामुळे सरूला कामिनीने किडनॅप केलेला आहे, कारण की कमळीमुळे जे काय त्रास अनिकाला झालेला आहे त्याचा बदला म्हणून त्याचा बदला म्हणून या कामिनीने सरूच्या आईलाच डायरेक्ट किडनॅप केले असं सगळं कमळीला वाटत असतं. पण यावर आता सरू म्हणते हे सगळं आपला भूतकाळ आहे आणि आता गप्प बसून आपल्याला काही चालणार नाही आणि आपल्याला आता पुढचं पाऊल उचलावंच लागेल. प्रेक्षकांनो, आता तोपर्यंत ऋषीने सगळे पोलिसांना तिथे बोलून आणलेलं असतं आणि बाहेर जे गुंड तैनात असलेले ठेवलेले असतात त्यांना आता अटक झालेली आहे. आणि त्या असं म्हटल्यानंतर आता ऋषी ऋषी म्हणतो की आतमध्ये ते जण आहेत पहिले त्यांना जाऊन आपण सोडू. आणि त्यानंतर ऋषी आता पोलिसांना घेऊन ऋषी आतमध्ये येतो. तोपर्यंत इकडे आता सरूला तो पाहतो. सरूला पाहिल्यावरती त्याला तर खूपच मोठा धक्का बसलेला आहे आणि तो म्हणायला लागतो की साधना मावशी तुम्ही इथे. यावर आता kamali म्हणते ऋषी सर काय बोलताय तुम्ही, ही तर माझी आई आहे. त्यावरती ऋषीच्या आता लक्षात आलेलं आहे की काहीतरी मोठा गोंधळ सुरू आहे आणि तो आता फ्लॅशबॅकमध्ये जातो की त्याला आठवतं की आपण इतके दिवस आपल्या लक्षात का नाही आलं, ज्या वेळेला आपण कमळीला तिच्या घरच्यांचा फोटो दिला होता त्या फोटोमध्ये सुद्धा आपण पाहिलं होतं की ही तिची आई आहे आणि मग इतके दिवस आपल्या लक्षात कसं काय आलं नाही आणि इतके दिवस आपल्याला हे सगळं क्लिक कसं काय झालं नाही. आणि ऋषी म्हणायला लागतो की हो kamali, तू जे मला तुझा फॅमिली फोटो दाखवला होता त्यामध्ये तर मी तुझ्या आईला ओळखलं होतं, पण आत्ता आत्ता तर इतके दिवस माझ्या लक्षातच आलं नाही. आणि साधना मावशी तुम्ही नाव बदलून का राहत होतात, काहीतरी गूढ आहे, काहीतरी गडबड आहे. यावरती साधना सांगायला लागते की हो खूप खूप मोठं रहस्य आहे, पण आता हे सगळं रहस्य मी फक्त आणि फक्त अन्नपूर्णा यांच्या समोरच उलगडा करणार. यावरती आता kamali विचारायला लागते की तू अन्नपूर्णा आजींना ओळखतेस? यावर सर सांगते हो मी ओळखते, पण मी जोपर्यंत तुझ्या जीवाची सुरक्षा बघत नाही तोपर्यंत मी कोणालाच काही सांगणार नाही याच्याबद्दल. यावर ऋषी म्हणायला लागतो की काय म्हणताय तुम्ही, काय बोलताय तुम्ही, कोण आहे कमळीच्या जीवाच्या मागे? आणि तोपर्यंत आता गुंड ते येतात आणि ऋषीवरती हल्ला करायला लागतात. आणि ऋषी म्हणायला लागतो की kamali तू इथून जा आणि लवकरात लवकर सरू सरूला घेऊन तू तिथून निघून जा आणि अन्नपूर्णा आजींकडे लवकर त्यांना घेऊन जा. आणि काहीतरी अशी गोष्ट असणार आहे ज्यांना काहीतरी अशी गोष्ट असेल जी की अन्नपूर्णा आजींना त्यांना सांगायची असेल. आणि तोपर्यंत आता पोलीससुद्धा तिथे येतात आणि कामिनीला पोलिसांनी चांगलंच धरून घेतलेलं असतं. आणि यानंतर आता kamali म्हणायला लागते की आई चल मी तुला अन्नपूर्णा आजींकडे घेऊन जात. तितक्यात आता ऋषी सांगायला लागतो की हे बघ त्यांची तब्येत जरा ठीक नाही आहे, त्यामुळे तू एक काम कर, त्यांना मलमपट्टी कर आणि त्यानंतर त्यांना घेऊन जा. त्यावरती kamali सांगायला लागते की ऋषी सर काय असेल हे सगळं, आई काही बोलायलाच सा तयार नाही आहे आणि इतके काही दिस दिवस ती ते तुमच्याकडेच होती आणि अचानक आता ती इथे भेटली आणि काय या सगळ्यांचा संबंध आहे आणि काय हे सगळं रहस्य आहे हे मला काहीच कळत नाही आहे. आणि हे सगळं मला बघितल्यानंतर आई इथे आली आणि त्यानंतर ही अशी लपत का होती? यावर ऋषी म्हणतो मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे ऋषीचं असा विचार सगळा चालू असतो की तुझा आणि अनिकाचं जे काय भांडण सुरू आहे ना त्याच कारणाने कामिनीने तुझ्या आईला शोधलं असेल आणि त्यामुळेच तिला त्यांना इथे किडनॅप करून ठेवलं असेल. यावर kamali म्हणते असू सुद्धा शकतं, कारण की एकदा त्यांना माझ्या हॉस्टेलच्या रूमवरती आल्या होत्या आणि तिथे माझ्या फॅमिलीचा फोटोसुद्धा बघायला मागत होत्या आणि निंगीने तो लप फोटो लपवला होता. ऋषी म्हणतो वेळ काढू नको, त्यांची तब्येत बरी काही नाही वाटत आहे, कारण की त्यांना बरेच दिवस इथं कोंडून ठेवले असं वाटते आणि त्यांना खूप जास्त त्राससुद्धा होत आहे. बघ ना आधी डॉक्टरकडे ने आणि त्यानंतरच मग अन्नपूर्णा मॅडमकडे त्यांना घेऊन जा आणि त्या एकदा ठीक झाल्या ना मग त्या सगळ्या सांगायला व्यवस्थित तयार होतील. मग यानंतर kamali सांगायला लागते की तुम्ही नका चिंता करू, मी घेऊन जाते आईला. आणि खरंच ऋषी सर तुमचे जितके आभार मानू तितके थोडे आहेत. यावर आता ऋषी म्हणतो की आभार नको माणूस, मी एक काम करतो, आपण अन्नपूर्णा आजींच्या घरी जाण्यापेक्षा त्यांना माझ्या घरी बोलून घेऊ का आणि तू तिकडे येते का, कारण या कामिनी किंवा रागिनी आणि आणि का या तिघींच्या कानावरती काही पडलं तर त्यांना घरात सुद्धा घुसू द्यायच्या नाहीत त्या. आणि यावर kamali म्हणायला लागते की ही गोष्ट मला योग्य वाटत आहे, पण नयनतारा मॅडम. यावरती ऋषी सांगतो की काही काळजी करू नको, साधना मावशी घरी नव्हत्या ना, यामुळे न आई आईसुद्धा खूप जास्त परेशान होती, यामुळे तू आईची काही काळजी करू नको, आपण सगळं व्यवस्थित जुळवून आणूया. यानंतर kamali म्हणते ठीक आहे, मी पहिले आता डॉक्टरकडे जाते आणि त्यानंतर आईला घेऊन सरळ तुमच्या घरी येते. इकडे आता kamali आईला घेऊन डॉक्टरांकडे येते आणि म्हणायला लागते की आई सांग ना मला, तू काय सत्य लपवत आहेस आणि कामिनी कामिनी तुला माझ्यामुळे मारायला निघाली होती का आणि तू मुंबईला का आली आहेस? यावरती ती सांगायला लागते की खूप मोठी गोष्ट आहे kamali. आणि यावर kamali म्हणते की आई अजूनही तू माझ्यावरती रागावलेली आहेस का? यावर सरू म्हणायला लागते की नाही, तुझ्यावरचा राग माझा कधीच ओसरलेला आहे, तू नको चिंता करू, मी लवकरच या सगळ्यांचं सत्य तुझ्यासमोर आणून राहील आणि तुला न्याय मिळवून देईल. या कामिनीला अजिबात सोडणार नाही. आता कमळीला कळायला लागतं की कामिनीचं हे सगळं वैर जे आहे, जे तिने आईवरती काढलेलं आहे, हे आपल्यामुळे नाही आहे आणि यामागे काहीतरी गूढ आहे. यानंतर kamali म्हणायला लागते की चल आपण आई आधी डॉक्टरांकडे जाऊया. यावरती सरू काय ऐकायला तयार नस आणि सरू म्हणायला लागते की अन्नपूर्णा आजींकडे तुम्हाला घेऊन चालली, दुसरीकडे कुठेही आपण जायचं नाही. यावर आता kamali म्हणायला लागते की आम्ही अन्नपूर्णा आजींना नयनतारांच्या इथेच बोलून घेतलेलं आहे, त्यामुळे आपण आधी डॉक्टरांकडे जाऊ आणि त्यानंतर नयनतारा मॅडमच्या घरी जाऊ आणि तिथे आपल्याला अन्नपूर्णा मॅडम भेटतील आणि तू त्यांच्याशी बोलू शकशील. कारण जर आपण जर अन्नपूर्णा आजींच्या घरी जाण्याचा प्रयत्न केला तर कामिनी यांना जर आपण दिसलो किंवा या सगळ्यांबद्दल तिला जर काही कळालं तर ती आपलं जीणं मुश्किल करून टाकेल. असं म्हटल्यानंतर दोघींचंही ठरतं आणि सरू जे डॉक्टरला डॉक्टरांकडे जाण्याचा नकार देत होती ती आता ठीक आहे असं म्हणून त्या दोघीजणी तिथून निघतात. आणि हे सगळं झाल्यानंतर आता kamali शेवटी तिच्या आईला घेऊन नयनताराच्या घरी येते आणि तोपर्यंत इकडे पोलीस आलेले असतात आणि पोलिसांनी का कामिनी कामिनी जिथे होती तिथे त्या गोडाऊनमध्ये पोलिसांनी छापा मारलेला असतो आणि त्यानंतर कामिनीला पकडलेलं असतं. कामिनी मन हात जोडून म्हणायला लागते की मला माफ करा, मला इथून सोडवा, मी काहीच केलेलं नाही आहे, त्या कमळीला पकडा, ती मला किडनॅप घेऊन इथे ठेवून गेली असते आणि त्या सरूला पकडा, तिने तिने माझ्या डोक्यावरती वार केलेला आहे आणि लवकरात लवकर त्या दोघींना पकडा. पण पोलिसांना ऋषीने पहिले सगळं सांगितलेलं असतं की या बाईने एका बाईला किडनॅप केलेला आहे आणि हे सगळे आहेत ते कामिनीचेच गुंडे आहेत आणि त्यामुळेच त्यामुळेच आता पोलिसांनी डायरेक्ट कामिनीला पकडलेलं. आणि आता इकडे नयनताराचा फोन आलेला असतो की की लवकरात लवकर अन्नपूर्णा आजींना घेऊन ये, कारण की काहीतरी गडबड आहे. कामिनीने एका बाईला किडनॅप केलं होतं आणि ती बाई तुम्हाला भेटण्यासाठी सांगत आहे असं म्हटल्यावरती राजनला मोठा धक्का बसलेला असतो आणि तो सांगायला लागतो की ठीक आहे, मी आईला घेऊन तिकडे पोहोचतो. राजन आता आईला सांगतो की आई चल, कामिनीने काय डाव खेळलाय काय माहिती नाही, पण कोणाला तरी किडनॅप करून ठेवलं होतं आणि आपण तिकडे जाऊया. ती बाई नयनताराकडे आहे आणि तिला तुझ्याशी भेटायचं आहे. इकडे आता तोपर्यंत नयनताराच्या ज्या वेळेला नयनतारा सरूला पाहते त्यावेळेला सरूसोबत kamaliला सुद्धा बघते आणि हे सगळं तिच्या तर डोक्यापलीकडचंच असतं आणि तिला काही कळायला मार्गच नसतो की इतके दिवस आपल्याकडे राहणाऱ्या या साधना मावशी आहेत ना, आणि या साधना मावशी साधना मावशी नाही तर या तर kamaliच्या आई आहेत म्हणजे सरू. आणि इकडे आता का आजींनी हिला किडनॅप करून ठेवलं होतं, हिला गौरी गौरी असा हाक मारत होत्या. हे सगळं आता ऋषीने नयनताराला चांगलं समजून सांगितलेलं असतं आणि नयनताराला आता सगळं क्लिक झालेलं असतं. आतापर्यंत तिच्या डोक्यामधून सुद्धा हा विषय क्लिक झाला नव्हता, पण आता ती आठवते की गौरी म्हणजे राजनची बायको. आणि त्यानंतर तिला आता त्या वाढदिवसाला बघितलेलं सगळं फ्लॅशबॅकमध्ये आठवायला आणि ते फोटोसुद्धा आठवतात की त्यामध्ये नयनताराने पाहिलं असतं की हीच ती बाई आहे की जिच्या गळ्यामध्ये राजनने वरमाला टाकलेली असते आणि आपण हे सत्य कसं विसरू शकतो. आणि अचानकपणे नयनताराला आता सगळं क्लिक झालेलं आहे आणि तिला सगळं समजलेलं आहे आणि आता या सगळ्या गोष्टीचा नयनतारा चांगल्याच प्रकारे फायदा घेणार असते. आणि त्यानंतर गौरी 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 म्हणजे राजनची बायको असे शब्द नयनताराच्या तोंडातून पटकन निघून जातात. आणि त्यानंतर आता kamaliला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. काय खरं आहे काय खोटं आहे काही कळायलाच मार्ग नसतो. जोपर्यंत अन्नपूर्णा येत नाही तोपर्यंत मी काही बोलणार नाही असा सरूचा ठाम निश्चय असतो. आणि त्यानंतर kamali म्हणते या जे काही बोलताय ते खरं आहे का, गौरी म्हणजे राजन काका तुला शोधतायत का? यावर आता सरू म्हणते पहिले अन्नपूर्णा मॅडमला येऊ दे, जोपर्यंत त्या येत नाही तोपर्यंत मी काहीच बोलणार नाही आणि जोपर्यंत मी कुणालाच काही सांगणार नाही आणि काहीही बोलणार नाही असं म्हणत ती आता हाताला पेटलेली आहे. त्याच वेळेला आता अचानक ऋषीने ताबडतोब अन्नपूर्णाजींना तिथे आणलेलं असतं. ज्या वेळेला तिकडे अन्नपूर्णाजी येतात आणि कोणाला किडनॅप असं म्हणत ती आता पोहोचते आणि समोरचं दृ समोरचं सगळं पाहिल्यानंतर अन्नपूर्णाजींना तर खूप मोठा धक्का बसतो आणि हा झटका खूप मोठा असतो. आता मालिकेमध्ये kamaliची खरी ओळख नयनताराच्या समोर आणि ऋषीच्या समोर, अन्नपूर्णा आजींच्या समोर, सगळ्यांच्याच समोर आता kamaliची खरी ओळख आलेली आहे आणि नेमकी kamaliची आई कोण आहे हे सुद्धा सगळ्यांना समजलेलं आहे. आता इकडे अन्नपूर्णाला शेवटी आपली नात मिळणार आणि सरूचा सरूचा वापर करून नयनतारा आता इकडे आपल्या अपमानाचा बदला सुद्धा घेणार आहे आणि ह्या अनेक गोष्टी आता ह्या मालिकेमध्ये घडत जाणार आहेत. मालिका आता खूपच रंजक वळणावरती आलेली आहे आणि अन्नपूर्णा आजी आता कशा प्रकारे kamaliला आपल्या नात म्हणून स्वीकार करणार आणि kamali आता अन्नपूर्णाजींच्या घरी कशा प्रकारे राहणार आणि हे सगळं कळल्यानंतर कामिनी, रागिणी आणि यांची आता काय हालत होणार हे आता पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. त्यामुळे मालिका दररोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.